नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास पुन्हा एकदा चिकन बनवून दाखवणार आहे आणि चिकनचं वाटप संपल्यामुळे मी वाटप पण दाखवणार आहे. प्रत्येक वेळेला आपण जेवणामध्ये कांदा खोबरं कांदा खोबरं वाटण घेतो ना, तर ते कसं करतात ते मी वाटण करून दाखवणार आहे. ह्यामध्ये आलं लसूण पण तुम्ही घालू शकता जर वेगळी पेस्ट केलेली नसेल तर, पण मी आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता हे सर्व एकत्र करून वेगळी पेस्ट कायम करून ठेवते. कढीपत्ता हे आपल्याला तब्येतीसाठी चांगली असते म्हणून कढीपत्ता ना मुलं खाऊन टाक बाहेर टाकतात ना कढीपत्ता जेवणात असेल तर, तर ती पेस्टमध्ये आपण का टाकून घ्यावी. आता ही मी बघा भरपूर अशी, कारण चिकन माझं हे एक किलो आहे त्यामुळे भरपूर अशी कोथिंबीर आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्यामध्ये आता मसाले बघा, हळद, लाल तिखट मसाला, तब्येत थोडी माझी हे आहे, आपला गरम मसाला, घरगुती गरम मसाला आहे, आपला चिकन मसाला आणि हा मालवणी मसाला. मी किती काय काय मसाले घेतले ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि आपल्याला लागेल ते मीठ, कारण कांदा खोबऱ्याचं वाटणामध्ये करणार आहे त्यामुळे मीठ व्यवस्थित घालायचं. आणि ही मी वीस एक पानं पुदिना घेतले आहे, ते पण ह्या चिकनमध्ये घालायचं. हिमसपणा असतो ना तो थोडा कमी होतो आणि पुदिना हा थंड, त्याच्यामुळे पुदिना हा थोडा वापरायचा. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, आपण हे सर्व चिकन मॅरिनेट करून घेतलं आहे. ह्याला मीठ मसाले व्यवस्थित लागून जाणार, कारण आपलं वाटप करेपर्यंत व्यवस्थित अर्धा एक तास होऊन जातो, त्यामुळे अर्धा एक तास मीठ मसाला व्यवस्थित. आणि हे तुम्हाला पाहिजे तर फ्रीजमध्ये पण तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून व्यवस्थित असं मॅरिनेट होतं. चला आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करायला घेऊया. हा बघा, आपण तवा तापत ठेवलेला, त्यामध्ये कांदा पहिलं तेल घालून घेतलं. आता हे कांदा घालून भाजून घेऊया. हे बघा, कांदा हा थोडा लाल होईपर्यंत आपण आता परतवून घेऊया. मग ह्यामध्येच खोबरं घालून खोबरं भाजून घ्यायचं. तर खूप वाटण करून ठेवायचं झालं तर खोबरं वेगळं भाजते मी आणि कांदा वेगळा भाजते. आता आपल्याला हे थोडंसं चिकन पुरतं वाटण करून घ्यायचं आहे, त्यामुळे कांदा आणि खोबरं एकत्र भाजून घ्यायचं. आता हे थोडं लाल होईपर्यंत मी भाजून घेते. हे बघा, आता आपला कांदा लाल होत आला आहे. तर हे मी खोबरं बघा मिक्सरमधून असं बारीक करून घेतलं, जेणेकरून व्यवस्थित लवकर भाजलं जातं आणि असं आपल्याला त्रास पण नाही, किसणीवर किसायची गरज नाही. आपण मी तुम्हाला टिप सांगते, असं क खोबऱ्याच्या कातड्या काढून घ्यायच्या आणि आपल्याला खोबरं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वापरता येतं, म्हणजे आपल्याला किसायची गरज नाही. आता हे मी दोन वाटी खोबरं घेतलेलं, म्हणजे एक नारळ असं समजा, आणि त्याच्यामध्ये हे मी मोठाले तीन कांदे घेतले. आणि जेवढे कांदे आपल्या जेवणामध्ये जास्त असतात ना तेवढं आपल्याला चिकनला अशी छान अशी चव येते.
तर हे मी भाजून घेते व्यवस्थित. हे बघा, आता आपलं कांदा खोबरं नीट भाजून झालेलं आहे. त्यामध्ये मी कोथिंबीरचे जे देठ असतात ना ते पण टाकून वाटण करून घेते. त्याला आता आपण हे थंड झाल्यावर वाटण करून घेऊया, तोपर्यंत चिकन फोडणीला घालूया. बघा, आपण आता ह्या कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये हा कांदा घालून घेऊया. मी दीड कांदा घेतला आहे. फोडणीला कांदा जास्त असला तरी चालतो. कांदा थोडा नरम होऊ द्यायचा. हे बघा, कांदा जसा व्यवस्थित असा भाजला गेला आहे. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये कढीपत्ता घेतली आहे, भरपूर अशी कढीपत्ता घेतली आहे, हे घालून घ्यायची, जास्त भाजू नाही द्यायची. आता आपल्याला हे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता हे छान असं आपल्याला या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. हे मी परतवून घेते अजून. हे बघा, छान परतवून घेतलं. मग हा ताटामध्ये जो मसाला असतो त्यामध्ये गरम पाणी घालून मी हे आपण ह्यामध्ये हे पाणी घालून घेऊया आणि मी गरम पाणीच घालते. आता आपण हे छान परतवून घेऊया. हे बघा, छान असं परतवून घेऊया. जास्त पाणी घालून मग शिजवायचं नाही, थोड्याच पाण्यामध्ये आधी शिजवायचं वाफेवरती. हे बघा, आता आपण हे शिजतंय तसं यावरती झाकण ठेवून शिजवून घेऊया. मालवणी पद्धतीमध्ये आम्ही असंच चिकन बनवतो. हे बघा, आता हे थोडा वेळ शिजलं ना तर ह्यामधलं जे पाणी आहे ना हे आपल्याला ह्यामध्ये घालून पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे ह्या भ एवढ्या पाण्यामध्ये आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर थोडं शिजल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये वाटप घालून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आता पाणी न ठेवता झाकण ठेवून शिजवून घेऊया. हे बघा, आता आपलं चिकन छान असं शिजलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये वाटण घालून घेऊया. हे बघा, हे वाटण घालून घेऊया.
व्यवस्थित असं परतून घेऊया. तुम्हाला किती जाड पातळ करायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं आणि नंतर थंड झाल्यावर ते थोडं सुकलं जातं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मी ह्यामध्ये थोडंसं पाणी अजून घालून घेते आणि जेणेकरून हे छान शिजलं जाईल. हे बघा, आता आपण हे छान असं झाकण न ठेवता आता शिजवून घ्यायचं. हे बघा, ते बराच वेळ छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे जे नाळीचं असतं चिकन असं वेगळं होऊन जातं ना, त्यामुळे ते चिकन शिजलं जातं. हे बघा, व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आणि फोडी पण बघा व्यवस्थित अशा मोडल्या जातात. हे बघा, छान अशा ह्या फोडी शिजल्या गेल्या. त्यामुळे आता जास्त शिजवायचं नाही, नाहीतर चिकन ते विरघळतं. मटण शिजायला जास्त वेळ लागतो, चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण गॅस बंद करून घेऊया. छान होतं चिकन शिजलं तर अशा वाटणामध्ये पण. आता गॅस बंद करून घेते. आता चिकन बोललं तर अशी भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची. चिकनमध्ये एक मूठ जायसारखी चिक कोथिंबीर घालून घेतली आहे. हे बघा मंडळी, छान अशी आपली मालवणी पद्धतीत चिकन रेसिपी तयार झालेली आहे. नक्की अशा पद्धतीत करून बघा, खूप छान लागतं. आपण एकदम मनापासून जो पदार्थ करतो तो खूप छानच होतो. त्याप्रमाणे मनापासूनच जर आपण पदार्थ केले ते सर्व आपले छानच होणार. तर हे बघा, अशा चिकनच्या रेसिपी किंवा इतर रेसिपी, नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपण माझे व्हिडिओ स्किप न करता पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.